ट्रेनिंग चालू है, मकसद की फुल तयारी. और यहाँ पर अपने
अपने टँक्स
टँक्स. आणि आता तुम्ही बघू शकता इकडनं चांगला रोड होता जाण्यासारखा, तरी पण इथून धडपडण्याचा प्रयत्न करतायत.
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के.
आता आपण पोचलो आहोत गी- काय वर्ल्ड वॉर फोरच्या मैदानामध्ये.
आणि ही बॉर्डर
ही बॉर्डर आहे. वर्ल्ड वॉर फोर आपली इथे लढण्यात येणार आहे. आता थोड्या वेळात तिथं वर्ल्ड वॉर फोर चालू होणार आहे. हे तर मी पडता पडता वाचतोय मग रे.
आणि
हे आपली खाडी, हे आपली जगबुडी कुठं आहे? जगबुडी गेली.
और ये आप देख सकते हैं. आणि हा जो मिसाईल
हा जो आहे ना इथून आपला मिसाईल साठी हा लॉन्चर आहे हा.
हे
इथं
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
मिसाईल मॅन, हा मिसाइल मैन इधर बैठेंगे अपने.
मिसाईल देख, मिसाईल देख, मिसाईल मिसाईल देख.
आप देख सकते हो ट्रेनिंग चालू है, मकसद की फुल तैयारी. और यहाँ पर अपने
अपने टैंक्स टैंक्स नहीं सैनिक अपने सोल्जर सोल्जर.
टैंक्स इधर से ये दीवार है, इधर पाकिस्तान बॉर्डर से उधर सीधे इंडिया पर हमला करेंगे आज हम. भाई फुल राडा होना चाहिए.
और इधर से और इधर से वहां पे रशिया यूक्रेन होगा.
अपनी तयारी फुल. याला मी मला येऊ दे वरती.
पण काय कुठं गल कुठं टाकणार?
तोच ना विषय आहे. गल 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 कुठे टाकायचं आता इथं? अरे किती खोल होती ना.
आणि आपण पाहू शकता हा आपला जो शेत आहे
मजा येईल, मजा आहे.
अरे भेंडी पण आमचं पाणी तिथं तुंबल.
आणि जो तो शेत आहे जो आपण जो यांचा साऊंड ऐकता जो व्हिडिओ कॅमेरामॅन आहे.
आता मी माझा शेत दाखवतो तुम्हाला मित्रांनो. मी तुम्हाला माझा शेत दाखवतो आता. शेत दोन दाढीच आहेत, जास्त काय नाही, फक्त दोन दाढी आहेत.
नाही, ह्याला ह्याला बोलतात ताट.
पण मला समजत नाही आता आमचं पाणी तुंबल ना.
इथनं आपल्याला
नाही थोडा थोडा ठेवली नाही इथं फक्त.
मी बोलतो इथनं आपल्याला नेट कुक करायची.
हा इथून नेट कुक करायचे आहेत डायरेक्ट. आणि इथून पण आपला स्मोक करण्यासाठी, कारण स्मोक मोठा असतो ग्रेनेडपेक्षा.
काय फ्रेश
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ह्या आमचा शेत.
आपने कहीं देखा नहीं होगा. और ये फार्म
टिटवी होती ती गेली, पण तिला कॅप्चर नाही करता आला. आमचा शेत आहे. ही पहिली दाढ, ही दुसरी दाढ, बस दोन दाढीचा शेत आहे आमचा.
आदेशला बोललो असतो तुझं जांभूल कुठं आहे?
काय अरे मा तोडली मी बोलतोय ना, ही तोडली ती बघ, ती पण आहे अजून.
तू काय बोललास आमची जांभूल आली.
तुझ्यावर काय नाही आहे,
आमची नाही आहे ती,
तुझ्यावर काय नाही आहे, बघत जाऊ
नाही आहे तिच्यावर.
काय नाही.
मग मी तिच्यावरच जा बोललेलो जायचंय.
तुझ्या मला बारका
ही तोडली ते माहिती आहे रे.
आणि या घड तो कावड्याचा होता, ते कायच होता,
एवढं
लखातला
ते बारका नेला.
किती
इथे कुठे आजू
जा रविवार आहे.
हो.
बारसा पण आहे.
हम्म,
आणि आता तुम्ही बघू शकता इकडनं चांगला रोड होता जाण्यासारखा, तरी पण इथून धडपडण्याचा प्रयत्न करतायत.
त्याला आता बोललो ना
मी पण धडपडणार इथं.
मी तुझ्या हाताने दोन्ही.
चांगला रोड होता खालनं, तरी पण हाय अंगात खुजलेत आमच्या.
हॅलो का
करवंद. तुम्ही काय बघताय?
काका आहे तिथं? काका आहे तिथं
नेट नेट
कुठं?
अजून टाइम होता, पडलं तेव्हा आवाज आला तेव्हा कळलं.
काय मग?
आणि मित्रांनो, हा आमचा एक काजूचा कंपाऊंड.
आपल्या चॅनलचे ओनर
ज्यांचा चॅनल आहे सुमित टेमकर यांच्या ज्यांचा कंपाऊंड तुम्ही बघू शकता.
आजू तो मोबाईल आज आलाय.
याला जो
हॅकर हॅकर
हे व्हिडिओ व्हिडिओ हे व्हिडिओ हे थांब थांब थांब, कशी कशी नाही कशी नको, थांब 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 थांब, तिकडे तिकडे करू, थांब, स्टॉप कर.
आगला कधी आगला कधी आगला कधी.
चल तुझा.
बरं इथं ठेव, मी अशी मध्ये यायला दाखवतो. आदेश आदेश तू मोबाईल मग.
हा तर तुम्ही बघ, थांब मी मागतो. तुम्ही आपल्या युट्यूबरचा कंपाऊंड बघू शकता. आपलं काजूंचा कंपाऊंड आहे. किती काजू आहेत?
पंचवीस सव्वीस.
पंचवीस सव्वीस काजू आहेत. कधी पण बियांची आणि पैशांची कमतरता झाली तर इथं चोरायला या, मोफत आहे. चोरण्यासाठी कायच कुणावरही नाही, आपला सार्वजनिक काजू आहे, काजूचा कंपाऊंड आहे हा. तर बस झाली आजची व्हिडिओ. नाही त्या मोबाईल दाखव,
अरे चैन निघाली नाही बघ, मोबाईल आत आहे.
मोबाईल दे तू, मोबाईल काढ तू. आला आला आला, मोबाईल काढ, चेन लाव दुसरी.
नाही रे, तेव्हा मस्त, तेव्हा ते मुवमेंट मस्त होते, आता काय नाही.
भाई मोबाईल आमचा. इस.